विश्वाला शांतीचा महान संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मानव कल्याणासाठी ज्या ज्या महामानवांनी, महानायकांनी कार्य केलं, या सर्वांना सर्वप्रथम त्रिवार वंदन. तसेच आज माता सावित्रीबाई फुले यांची जयंती, ज्या माय माऊलीने आपल्या अंगावरती शिक्षणासाठी दगड धोंडे झेलून सर्व स्त्रियांसाठी शिक्षणाचे दार उघडे करून दिले, आज त्या माऊलीचे म्हणजेच माता जयंती, त्यांच्या जयंतीनिमित्त पण त्यांना कोटी कोटी नमन.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
Bharat Ratna doctor Babasaheb आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तर सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आज पौष पौर्णिमा, त्यानिमित्त सर्वांना मंगलकामना, असीम मेत्ता. तसेच माता सावित्रीबाई फुले यांची आज जयंती, माता सावित्रीबाई फुले यांना त्रिवार वंदन. आणि या पौष पौर्णिमेनिमित्त आम्हाला महाबोधी महाविहार बौद्धगया येथील तथागत भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेचं चिवर आमच्या विहारासाठी दान म्हणून आलेलं आहे. तसंच विनयपिटकाचा ग्रंथ जो आहे तो भालेराव दाम्पत्य बुलढाणा यांच्या वतीने आलेला आहे. आणि आज बघा किती खूप छान दिवस आहे. आज वैभवदादा भालेराव आणि त्यांची पत्नी इथं यांचं उपस्थिती लाभली नाही, परंतु त्यांच्या आई आयुष्यमती उषाताई भालेराव, ज्या केंद्रीय पर्यावरण मंत्रालयामध्ये सदस्य आहे, तर त्या इथं लाभलेल्या आहेत. तर त्यांच्या आपण या निमित्त त्यांचं एक छोटीशी प्रतिक्रिया घेऊया.
आज पौष पौर्णिमा, त्यानिमित्ताने अजिंठा बुद्धविहारातर्फे अनेक चांगल्या उपक्रमापैकी आज हा उपक्रम घडून येत आहे. खीरदान वगैरे, आज खीरदान पण होतं आहे. आणि विशेष म्हणजे वैभव भालेराव आणि रुपालीताई भालेराव बुलढाणा यांनी बौद्धगयेवरून जे पवित्र असं तथागतांच्या मूर्तीवरचं एक चिवर आपल्या बुद्धविहाराला भेट म्हणून दिलेला आहे, तो पण आज एक दुर्मिळ योग येतो आहे. आणि अशा चांगल्या योगाला मला उपस्थित राहण्याचं एक भाग्य लाभलं. तर प्रथमतः मी आपणा सर्वांना असीम मेत्ता आणि अत्यंत हार्दिक शुभेच्छा देते की आपण खूप चांगले चांगले कार्यक्रम राबवतात. डॉक्टर प्रवीण बोर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली बौद्धाचार्य सुनील बोर्डे यांचे भरपूर मार्गदर्शन, यांचे सल्लामसलत करून डॉक्टर प्रवीण या बुद्धविहारामध्ये अनेक अनेक सुंदर सुंदर उपक्रम राबवित आहेत. हे वाचून खूप, हे ऐकून, हे पाहून खूप आनंद वाटतो. आणि असेच कार्यक्रम सदैव सुरू राहावेत. तथागताच्या कृपेने फार लवकर नावारूपाला आलेलं आपलं हे अजिंठा बुद्धविहार आहे. सर्वदूर याची प्रसिद्धी पसरलेली आहे आणि त्याला कारणीभूत आपण सर्व महिला भगिनी, माझ्या धम्म भगिनी, धम्मबंधू डॉक्टर प्रवीण आणि हा सगळा परिवार आहे आपला धम्म परिवार. त्यामुळे मी आपल्याला सहर्ष शुभेच्छा देते आणि उत्तरोत्तर ही अशीच प्रगती होत राहो. तथागताच्या कृपेने हे सगळं बहरत जावो. माझ्या अत्यंत असीम मेत्ता, हार्दिक शुभेच्छा आणि जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम. अजिंठा बुद्धविहारतर्फे आज पौष पौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आमचे धाड येथील बुद्धविहार हे खूप नावलौकिक झालेले आहे. धाड येथील अजिंठा बुद्धविहार विशेष म्हणजे या बुद्धविहारामध्ये सांगायचे वैशिष्ट्य असे आहे की या विहारामध्ये लहान मुलांपासून तर वयोवृद्ध महिलापर्यंत विहारामध्ये येणे आणि त्यांना मनोगत व्यक्त करता येते. वयोवृद्ध ज्या महिला आहेत त्यांना एक असं व्यासपीठ बुद्धविहाराने मिळवून दिलेले आहे की ज्यांना समजून घ्या धम्माचे गोडी असूनसुद्धा त्यांना त्यांचं मनोगत कुठे व्यक्त करता येत नाही. पण दादांमुळे, अजिंठा बुद्धविहारामुळे आणि सुनील दादा बोर्डे यांच्यामुळे आम्हाला हे सर्व लाभलेलं आहे. त्यासाठी त्यांच्या सर्व या कार्याला मी साधुवाद करते आणि असेच आमचे बुद्धविहाराचे नाव लौकिक पूर्ण भारतामध्ये हो आणि या अशा आमच्याच इथले नाही तर प्रत्येक विहारामध्ये अशीच प्रगती हो अशी बुद्धाचरणी आज प्रार्थना करते. साधू साधू साधू.
ज्ञान साधका तुझे चरणी, ज्ञान साधका तुझे चरणी वाहते भाव फुले. पौष पौर्णिमेच्या दिवसाला धम्मपुष्प हे बहरून आले, बहरून आले, बहरून आले. धम्मदिनी रे ज्ञान साधका आ. जय भीम.
धाडनगरीच्या पोलीस पाटील आयुष्यमती नंदाताई प्रमोद बोर्डे यांच्या परिवाराच्या वतीनं आज आमच्या विहाराचे जे खिरदानीचा आयोजित कार्यक्रम आहे त्यामध्ये चिठ्ठीद्वारे नाव निघालेलं आहे. तर पोलीस पाटलाच्या वतीनं आणि उपासिका या नात्याने आपण त्यांची एका मिनिटाची प्रतिक्रिया घेऊया.
जय भीम. आज पौष पौर्णिमेनिमित्त आमच्या इथं धाड नगरीमध्ये खीरदानीचा कार्यक्रम होत असतो महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला. तर असंच संकल्प प्रत्येक विहारानं केला पाहिजे आणि खीरदानीचा कार्यक्रम म्हणजे सगळे एकत्र येऊन आणि सगळे खुशीनं एकी दिसते. आणि आज सावित्रीबाई फुले जयंती निमित्तही सगळ्या महिला त्या निमित्तानं एकत्र येतात आणि हे असं सगळा उत्सव साजरा छान करतात, त्याबद्दलही. आणि ह्याची म्हणजे सावित्रीबाई फुलेंच्यामुळेच मी आज हे पोलीस पाटील या पदावर आहे. आणि ह्या माझ्या सगळ्या अंगणवाडी सेविका आणि सगळ्या ह्या महिला ज्या आहेत ह्या खूप छान सहकार्य करतात आणि असंच सहकार्य प्रत्येक पौर्णिमेला सगळ्या विहारांनी केलं पाहिजे अशी माझी शुभेच्छा.
नमो बुद्धाय, जय भीम. आज पौष पौर्णिमेच्या शुभेच्छा. 500 शूरवीरांना माझा मानवंदना आणि सावित्रीबाई जयंती असल्यामुळे त्यांना माझं त्रिवार अभिवादन. आणि आज जे <clears throat> खीर आहे आमच्या इथं, तर ती पौष पौर्णिमेनिमित्त दर पौर्णिमेला आम्ही सादर करत असतो. आणि बौद्ध विहार जोडो अभियान दर रविवारी.
आज माता सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त खीरदाण्याचा कार्यक्रम आहे आमच्या बुद्धविहारामध्ये ठेवलेला आहे. सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा.
पौष पौर्णिमा तसेच माता सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. जय.
नमो बुद्धाय, जय भीम. सर्वप्रथम आज सावित्रीबाई फुले माता यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आज पौष पौर्णिमा, पौष पौर्णिमेनिमित्त इथे खरेदीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्वांनी आपल्या गावामध्ये अशी संकल्पना करायला पाहिजे की विहारामार्फत आणि सर्व धम्मदानातून आपण खीरदान केली पाहिजे. ह्याच्यामुळं काय होतं, आपला समाज हा एकत्र येतो, एकजूट होतो आणि लोकांना नवी प्रेरणा मिळते. आज सावित्रीबाई नसत्या तर आपण काय असतो, गुरांचं शेण आणि कुठं झाडत असतो, चांगल्या सरकारी हुद्द्यावर नसतो. आज आम्ही अंगणवाडी सेविका आहे ह्या कशामुळं? फक्त सावित्रीबाईमुळं आणि डॉक्टर बाबासाहेब साहेबांच्या संविधानामुळं. एवढंच बोलते. जय भीम, जय.
प्रथम सगळ्यांना नमो बुद्धाय, जय भीम. आज इथे पौष पौर्णिमा निमित्त इथं खीरदानीचं आयोजन केलेलं आहे आणि सर्वजण असे आणि सावित्री माता जयंतीनिमित्त सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. तसेच सावित्रीमाईने नसत्या तर त्यांनी सर्वप्रथम शाळा त्यांनी पुण्याला काढली, तसेच शाळा काढली आणि शाळा नसती तर आम्ही इथे उभे राहिलो नसतो, असं मानानं म्हणजे कुठं गेलो नसतो. आणि हे म्हणजे संविधानामुळे बाबासाहेब नसते तर मी नसतो, म्हणजे उभेच राहिलो नसतो कुठेच. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
सर्वप्रथम सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.
आज सावित्रीबाई फुले यांची जयंती, त्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांस खूप खूप मंगलमय शुभेच्छा. तसेच आज पौष पौर्णिमा देखील आहे, त्यांच्या पण आपल्या सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय.
सावित्रीबाई फुले यांच्या लेकी इथं उपस्थित आहेत, ज्या माता सावित्रीबाईंनी अंगावरती शेण आणि दगड धोंडे खाऊन महिलांना शिक्षणाच्या संदर्भामध्ये शाळा उघडून दिल्या, त्या माता सावित्रीबाई फुले यांची आज जयंती, त्यानिमित्त आपण मनोगत सर्वांचे घेत आहोत. तर येथे ज्येष्ठ उपासिका पण उपस्थित आहात, तर त्यांच्या आपण
फुले यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा. साधू साधू साधू.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्त शुभेच्छा.
निमित्त शुभेच्छा. फुले यांच्या निमित्त शुभेच्छा.
माता सावित्रीबाई फुले यांची जयंतीची शुभेच्छा.
बाई फुले यांच्या निमित्ताने शुभेच्छा.
माता सावित्रीबाईच्या पुण्यनं शुभेच्छा.
माता सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना सप्रेम जय भीम. आज सावित्रीबाई क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे, त्यानिमित्त आज आपण सर्वजण इथे एकत्रित जमलेले आहोत. सावित्रीबाई फुले ह्या आद्य शिक्षिका आहेत आणि त्या मुख्याध्यापिकाही होत्या. त्या एक समाजसेविका, विधवांना सहारा देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, अनाथांना सहारा दिला त्यांनी आणि त्यांच्यामुळेच आज आपण इथे सर्वत्र सर्वजणी एकत्रित आलेले आहोत. त्यांची प्रेरणा हीच आपल्याला भावी आयुष्यासाठी वाटचाल करून देणारी आहे आणि यानिमित्त मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते. जय भीम, जय भारत.
धाडनगरीच्या प्रथम नागरिक इथे उपस्थित आहे आयुष्यमती सावित्रीबाई बोर्डे, यांच्या प्रतिक्रिया.
सावित्रीबाई फुले निमित्ताने आम्ही सर्व महिला मंडळ गोळा होईल आहे.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा.
फुले यांच्या निमित्त मंगलमय शुभेच्छा.
निमित्ताने शुभेच्छा.
जय भीम, नमो बुद्धाय. आज आम्ही सावित्रीबाई फुले जयंती निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आज सावित्रीबाई जर नसत्या तर आपण असे एकत्र आलो नसतो. कोणाला सर्व शिक्षणाचं महत्त्व हे सावित्रीबाई फुले यांनी आपल्याला मुलींची पहिली शाळा पुणे येथे भिडेवाड्यामध्ये काढली. त्यांनी खूप कष्ट सहन केले, दगडं वगैरे शेण त्यांच्या अंगावर शेण फेकत होते, परंतु त्यांनी हार मानली नाही. एवढं बोलून मी माझ्या.
सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त शुभेच्छा.
जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा.
महिलांना शिक्षणाचा अधिकार देऊ करणाऱ्या आणि भिडेवाडा बुधवार पेठ येथे महिलांसाठी पहिली शाळा सुरू करणाऱ्या सावित्रामाता फुले यांच्या जयंतीनिमित्त त्रिवार अभिवादन आणि वंदन.
हरली नाहीस तू, ज्ञानाचा दीप लावण्या हिमतीनेच पुढे सरसावलीस तू. दगडगोट्यांचा मारा होता तरी लढण्याचे बळ देते. तू टाकलेले क्रांतिकारी पाऊल आजही आम्हास लढण्याचे बळ देते. माई, माई करत आहोत. तुला शतशः वंदन करते, शतशः वंदन करते, शतशः वंदन करते.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. लोकनाथेन पूजिता अहं
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
बोध ज्ञानाचा ज्ञानाचा देऊ चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
दुःख पापे जिथे ऐसा नदीचा किनारा, मोह माया जिथे ऐसा हा जीवन पसारा, शुद्ध देहाच्या क्षमतेची धारा, प्रज्ञा करुणेच्या ममतेची धारा, विश्वशांतीच्या समतेची धारा, शोध सत्याचा सत्याचा घेऊ चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
सभी कल्याण मित्र, सभी रिश्तेदार, सभी पुरोहितगण, सभी आचार्य, सभी देवता समान सहभागी हो, समान सहभागी हो, समान सहभागी. साधु साधु साधु. वंदन करे हम प्रीत को, बुद्ध करे कल्याण, बुद्ध सदा रक्षा करे. साधु साधु साधु. त्यांनी दिलेले आहे आणि बाकीच्या दानदात्यांनी तिच्यात दान केलेलं आहे. नाही किंवा एवढा काही तत्व ते झालं की घेऊन जा. काय झालं बाई? हे कोणाचे असं गडबड करू नका.
साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, भिक्खू संघाचा. सर्वांना अहं वंदामि संपदा. हा कार्यक्रम इथे संपन्न झाला. आपण सर्वांनी शांततेने खीर घ्यायची आहे, शांततेने चर्चा करायची असली तर करा, कोणाला गाणे म्हणायचे असले तर म्हणा आणि गडबड न करता शांततेनं आपण बुद्धांचे उपासक आहे, बुद्धांच्या शांततेचा मार्ग अवलंबून करायचा. बाईंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा जय भीम, जय संविधान.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.